असला पाहिजे. तर आपल्या गावामध्ये जर सरकार मदत करत नसेल तर ज्या प्रकारे जिल्हा परिषद शाळा मुख्य जिल्हा परिषद शाळा सोयी खाडे सरांनी आपल्या गावात आपल्या ग्रामपंचायतमध्ये फंड नसताना आपल्या शाळेतल्या मुलांना मुलांच्या आई वडिलांकडून पाचशे हजार रुपये काढले आणि आपल्या शाळेची थोडीशी परिस्थिती ही चेंज केली, पेंट मारला, झाडं लावले. अशा प्रकारे आपण काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्याला काय सांगून गेले? ग्रामगीता देऊन गेले आपल्याला. ग्रामगीतेमधून काय दिलं आपल्याला? समाज सुधारण्याचं सर्व सांगून गेले. त्यांनी काय म्हटलं आपल्याला? आपण प्रश्न विचारले पाहिजे आपल्या गावामध्ये. आपल्या गावामध्ये रोड बरोबर नाही का? आपल्या गावामध्ये पाणी बरोबर नाही का? आपल्या गावामध्ये शाळा बरोबर नाही का? असे प्रश्न आपण विचारले पाहिजे आणि या प्रश्नातूनच आपलं कल्याण होणार आहे. प्रश्न जर आपण विचारले नाही तर आपला गाव असाच राहील. तर तुम्हाला मी सांगतो, या स्टेजवरून, या मंचावरून तुम्ही मला साथ द्या. मी कायम तुमच्यासोबत तुमच्यासोबत उभा राहील. कोणी तहसीलदार असो, बीडीओ असो, आपला गाव हा आदर्श होण्यापासून वाचू शकणार नाही. एवढे मी दोन शब्द बोलून थांबवते. धन्यवाद.
शंद आपण विचारांनी उजळलं मन, आपणा शतशः नमन. धन्यवाद मयूर भाऊ.